या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी, एजे आणि लीला हे मंदिरातून निघालेले असतात. तेवढ्यातच आता आजी लीलाला विचारते, लीला किती वाजले बघ बरं. त्यावर आता आजी नाटक करतच म्हणत असते, अगं दहा वाजून गेले आणि तुला जायचं होतं ना, मग आता बघ बरं किती वेळ झाला. त्यावर आता लीला पण म्हणते नाटक करतच, हो ना, मला खूपच वेळ झाला, तर आता दहा वाजून गेले, जायला हवं मला. तर आता एजे म्हणतो, तुमचं काय चाललंय मला नेमकं सांगाल का, कुठे जायचं होतं? त्यावर आता लीला म्हणते, अहो माझा एक जुना मित्र भेटण्यासाठी येतोय, तर त्यासाठी जायचं होतं. तर आता एजे म्हणतो, एवढा दिवस मित्र कुठं होता आणि अचानक कसा काय आला, मला का माहिती नाही. आता हे ऐकून एजेला फार कसतरी वाटतं जास्त. आता लीला लगेच म्हणते, अहो तो दिल्लीहून आला आहे आणि एवढा दिवस आला नव्हता, आमची भेटही झाली नाही, खूप दिवस झाले, तर आता आलाच आहे तर मग म्हटलं भेटावं. आता हे ऐकून एजेला फारच वाईट वाटतं. तर आता चल मीच तुला ड्रॉप करतो. त्यावर आता लीला म्हणते, नाही अहो त्याची काही गरज नाही, मी जाईल. पण आता आजी आणि लीला हे दोघेही एकमेकांकडे पाहून हसत असता, कारण आता दोघांचाही हा डाव असतो, दोघींचाही हा डाव असतो. पण एजे आता तिला ड्रॉप करण्यासाठी चाललेला असतो. इकडे आता इकडे विक्रांत हा दुर्गाला विचारत असतो, तू आता यश आणि रेवतीच्या लग्नाला परवानगी दिली आहे का? त्यावर आता दुर्गा ही म्हणते, हो हो किशोर, मी परवानगी दिली आहे. इकडे आता दुर्गा विक्रांतला म्हणत असते, अरे आपण कितीही नाही म्हटलो तरी आता आजीने त्या दोघांच्याही लग्नाला परवानगी दिली आहे, तर आता आपण काही करू शकत नाही, त्याचमुळे मी आता परवानगी दिली आहे. तर आता जाऊ दे, जे व्हायचं ते होऊ दे, आणि हो ते कळेलच तुम्हाला लग्नाच्या दिवशी. आणि ते तिथून हसून निघून जाते. तर मित्रांनो, असा काहीसा छोटासा ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे.